अतिवृष्टीमुळे वैजापूर व गंगापूर तालुक्यातील शेतकऱ्यांच्या पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. या पार्श्वभूमीवर शेतकरी बांधवांच्या मदतीसाठी महायुती सरकारने पुढाकार घेत चौऱ्याण्णव कोटी रुपयांची नुकसान भरपाई वैजापूर मतदारसंघासाठी मंजूर केली आहे. हा निधी लवकरच थेट शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार असल्याची माहिती वैजापूर गंगापूर विधानसभेचे आमदार रमेश बोरनारे यांनी दिली. शेतकऱ्यांच्या अडचणीच्या काळात सरकार त्यांच्या पाठीशी ठामपणे उभे असून नुकसानग्रस्तांना तातडीने दिलासा मिळावा यासाठी सर्व प्रयत्न सुरू असल्याचेही त्यांनी स्पष्ट केले.
मी आपल्याला मुद्दाम सांगेल की महाराष्ट्र सरकार हे आपल्या पाठीशी खंबीरपणाने त्या ठिकाणी उभा आहे आणि महाराष्ट्र सरकारचा एक लोकप्रतिनिधी या नात्याने मी आपल्याला आश्वासित करू शकतो की या ठिकाणी वैजापूरमध्ये एक लाख चोवीस हजार शेतकऱ्यांचे त्या ठिकाणी पंचनामे पूर्ण झालेले आणि जवळजवळ चौऱ्याण्णव कोटी रुपये तो मोबदला, ते अनुदान अतिवृष्टीचं शेतकऱ्यांना त्या ठिकाणी मिळणार आहे. कदाचित आजपासून त्याच्या पैसे टाकण्याची सुरुवात होईल. मी विनंती करीन का शक्यतो मी एकही गाव त्या ठिकाणी सोडलं नाही. अतिवृष्टीच्या काळामध्ये सत्तावीस तारखेपासून रात्र बेरात्र जिथं जिथं पाणी गेलं तिथं तिथं मदत करण्याची भूमिका मी त्या ठिकाणी घेतली. काही गावं निश्चित माझ्या भेटीमध्ये राहिले असं, जसं दोन्ही बाबुळगाव आहे, आणखीन खिर्डी आहे, असे काही गावं माझ्याकडून सुटले असं, परंतु तालुक्याच्या कान्याकोपऱ्यामध्ये जसं जसं जाता येईल तसं जाण्याचा मी त्या ठिकाणी प्रयत्न केला. परंतु अतिवृष्टीचे जेव्हा अधिकाऱ्याच्या बैठका मी घेतल्या आणि त्या बैठकीमध्ये मी सांगितलं का माझा एकही शेतकरी यापासून वंचित राहणार नाही आणि म्हणून एक लाख चोवीस हजार शेतकऱ्यांचा पंचनामा त्या ठिकाणी पूर्ण झालेला आहे. चौऱ्याण्णव कोटी रुपये मिळणार आहे. त्यानंतर दुसरा टप्पा, ज्या जमिनी खरडून गेल्या त्या जमिनीचा सुद्धा मोबदला त्या ठिकाणी दुसऱ्या टप्प्यामध्ये त्या ठिकाणी मिळणार आहे. आणि म्हणून मी निश्चित सांगेल की महाराष्ट्र सरकार आपल्या शेतकऱ्यांच्या खंबीरपणाने पाठीशी आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हरी.
कोविडनंतर जागतिक पर्यटन क्षेत्रात तब्बल सत्तर टक्के वाढ झाली आहे. या वाढीमुळे हॉटेल मॅनेजमेंट आणि हॉस्पिटॅलिटी इंडस्ट्रीमध्ये मोठ्या प्रमाणावर करिअरच्या नव्या संधी निर्माण झाल्या आहेत आणि जर तुम्ही या क्षेत्रात आज पाऊल टाकले तर तुमचं भविष्य नक्कीच उज्ज्वल आहे. हीच संधी आहे ए एच इन्स्टिट्यूटसोबत. नाशिकमधील एक विख्यात एअरलाईन आणि हॉटेल मॅनेजमेंट इन्स्टिट्यूट. इथे उपलब्ध आहेत विविध courses: hotel management, tourism, bakery and confectionery आणि इंटरनॅशनल डिप्लोमाज, ज्यामुळे मिळतात ग्लोबल करिअरच्या संधी. इथे मिळतं प्रॅक्टिकल ट्रेनिंग, शंभर टक्के प्लेसमेंट आणि अनुभवी फॅकल्टीजकडून मार्गदर्शन. सगळं काही एका छताखाली. ए एच इन्स्टिट्यूट, जिथे तुमची आवड, स्वप्न आणि मेहनत मिळवते जगभरात उंच भरारी. आजच नाव नोंदणी करा आणि सुरू करा तुमच्या करिअरच्या ग्लोबल जर्नी.